असा Aloo Paratha तुम्ही कधीच खाल्ला नसेल. हा एक गुपित मसाला टाकला की पराठा होतो ढाबा स्टाईल, पण सॉफ्ट आणि क्रिस्पी. नमस्कार मैत्रिणींनो मैत्रिणींनो आज घरी घरच्या घरी बनवणार आहे हॉटेलसारखा Aloo Paratha. एकदम एक खास सिक्रेट ट्रिक आहे जी फार कमी लोकांना माहीत आहे. आज मी तीच ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर जाणार आहोत आपला हा क्रिस्पी पराठा कसा केला यामध्ये नक्की मी सर्वात आधी त्यामध्ये बटाटे, उकडलेले बटाटे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरचीचा ठेचा, जिरे, वाटाणे मी यामध्ये ॲड केलेले आहे. तर सर्वात आधी उकडलेल्या बटाट्यामध्ये टाका आपण मोहरी टाका, जिरे टाका. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत कढीपत्ता, जिरे. या पद्धतीने तुमच्या आवडीप्रमाणे जिरे आणि मोहरी. तर मी सांगेल यामध्ये जिरे आणि मोहरी दोन्ही टाका, जेणेकरून आपला पराठा खूप छान होतो. त्यानंतर कर कढीपत्ता हा क्रिस्पी तळून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये ॲड करणार आहोत आपण हिरवी मिरचीचा ठेचा. या टायमाला तुम्ही लाल मिरची देखीलही ॲड करू शकतात, पण मी हिरवी मिरची ॲड करते जेणेकरून मला खूप आवडते. आणि क्रिस्पी होईपर्यंत हा ही हिरवी मिरची तेलामध्ये परतून घ्या. त्यानंतर यामध्ये आपण ॲड करणार आहोत धने, जिरे पूड.